श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र. धुळे जिल्ह्यातील पाणीसाठा खालावला, सर्वांना जोरदार पावसाची अपेक्षा. धुळे जिल्ह्यात वृक्षारोपण मोहिमेला ग्रीन धुळे वृक्ष टीमच्या वतीने प्रारंभ आणि धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात यंदाही कापूस लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या धुळे जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहे नितीन जाधव.
धुळे जिल्ह्यात यंदाचा मान्सून जोरदार बरसावा अशी अपेक्षा शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना आहे. जिल्ह्यातील पाण्याची टंचाई गंभीर झाली असून मध्यम आणि लघु प्रकल्पांनी तळ गाठला आहे. चार प्रकल्प कोरडे पडल्याने अनेक गावांना पाणी टंचाई जाणवत आहे. धुळे जिल्ह्यातील पांझरा, मालनगाव, जामखेडी, बुराई, करवंद, अनेर, सोनवद, अक्कलपाडा, अमरावती, सुलवाडे, मुकटी हे मोठे जलप्रकल्प आहेत. या प्रकल्पांमध्ये उपयुक्त जलसाठा फक्त पंधरा पूर्णांक एकवीस टक्के आहे. वाडी शेवाडी, अमरावती, मुकटी आणि सोनवद प्रकल्प कोरडे पडले आहेत. अन्य प्रकल्पात फारसा जलसाठा नाही. धुळे शहरातील पाणीपुरवठा करणारे नकाने आणि डेडरगाव हे तलाव पूर्ण कोरडे पडले आहेत. गेल्या वर्षी कमी पाऊस झाला होता, त्यामुळे प्रकल्पात अपेक्षित जलसाठा झाला नव्हता. त्यामुळे आता प्रकल्पांनी तल गाठ तळ गाठण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे मान्सून जोरदार बरसावा अशी अपेक्षा शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना आहे. यंदा धुळे जिल्ह्यात मे महिन्यात तापमानाचा पारा चौवेचाळीस ते पंचेचाळीस अंशापर्यंत पोहोचला. नागरिकांना उष्माघात आणि प्रचंड उकाड्याने त्रस्त केले. येणाऱ्या काळात उष्णता अधिक वाढण्याचा धोका असल्याने त्यावर उपाययोजना म्हणून धुळे जिल्ह्यातील सुजाण नागरिकांनी आणि संघटनांनी वृक्षारोपण मोहीम हाती घेतले आहेत. ग्रीन धुळे वृक्ष टीमच्या सुमारे चारशे ते पाचशे सदस्यांनी नुकतेच लळिंग कुरण परिसरात पंचवीस हजार सीड बॉल आणि बीजरोहणाचा कार्यक्रम घेतला. यावेळी पंचवीस हजार रोपेही लळिंगच्या जंगलात लावण्यात आली. पावसाळ्यात जिल्ह्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करण्याचे आवाहन केले जात आहे. या पावसाळ्यात राज्यभर पन्नास हजार झाडे लावण्याचा निर्णय पुरोगामी शिक्षक संघटनेने घेतला आहे. धुळे जिल्ह्यात दोन हजार झाडे लावणार असल्याचे संघटनेने जाहीर केले आहे. धुळे येथील हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सर्वोपचार रुग्णालयात गेल्या काही दिवसांपासून रक्तटंचाई जाणवत आहे. अनेक रुग्णांना रक्तासाठी हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. अशावेळी एक हात मदतीचा म्हणून धुळे शहरातील विविध स्वयंसेवी संघटना तसेच जनक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने धुळे शहरात रक्तदान करण्याचे आवाहन करण्यात आले आणि या रक्तदान शिबिरांना रक्तदात्यांचा खूपच चांगला प्रतिसाद बघायला मिळाला. जनक्रांती प्रतिष्ठानच्या रक्तदान शिबिरात एकशे बावन्न रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. यात बावीस महिलांनी सुद्धा रक्तदान केले. आदिवासी समाजातील वाढत्या सिकल सेल आजाराचे समूळ उच्चाटन करण्यासाठी धुळे जिल्ह्यातील शिरपूर येथे मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट अस्तित्वतर्फे जनक विला आमदार कार्यालय येथे नऊ जून रोजी राष्ट्रीय चर्चासत्र घेण्यात आले. स्वतंत्र सिकल सेल शाखा उभारणी करून पुढील येणाऱ्या दहा वर्षात सिकल सेलच्या उच्चाटनासाठी आणि समुपदेशन करून आदिवासी समाजाला मारक ठरणाऱ्या सिकल सेलला रोखण्याचे ध्येय ठेवण्यात आले असल्याची माहिती यावेळी मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्टच्या डायरेक्टर कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल यांनी दिली. यावर्षी कापसाला अपेक्षित भाव मिळाला नसला तरी धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा यंदाच्या खरीप हंगामात कापूस लागवडीकडे कल वाढलेला दिसून येत आहे. हवामान विभागाने यावर्षी एकशे सहा टक्के पाऊस पडेल असे भाकीत वर्तवले असून धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यात मान्सूनच्या पावसाचे आगमन झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची लगबग सुरू केल्याचे पाहायला मिळत आहे. हे होते धुळे जिल्ह्याचे वार्तापत्र संक्षिप्त स्वरूपात. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी धुळ्याहून मी नितीन जाधव.
याबरोबरच धुळे जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.